सांगा किती काय आहे?
हं? बोल बोलू का? जय भीम मित्रांनो, तुम्ही बघू शकता Bhartache Lok या यूट्यूब चॅनलवरती परमपूज्य विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे एकशे तेहतीसावी जयंती आम्ही तुम्हाला जयंतीची तयारी आम्ही तुम्हाला आमच्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून दाखवत आहोत. तुम्ही बघू शकता अरुण भाऊ बोर्डे यांचा टेज या ठिकाणी अ, खूप असा भव्य असा भव्य दिव्य असा टेज सजवण्यात आलेला आहे. तुम्ही बघू शकता Bhartache Lok या यूट्यूब चॅनलवरती. त्याचबरोबर क्रांती चौक ते पैठण गेट तुम्ही सर्व तयारी बघू शकता. खूप जल्लोषामध्ये तयारी या वर्षीची चालू आहे. चौदा एप्रिलच्या पूर्वसंध्येला तुम्ही बघू शकता या रोडवरती असे पाय ठेवण्यासाठी सुद्धा जागा या ठिकाणी शिल्लक अशी राहत नाही. अभिजित जाधव मित्रमंडळ छत्रपती संभाजीनगर यांच्या वतीने सुद्धा हा टेज उभारण्यात आलेला आहे. त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सुद्धा या ठिकाणी टेज उभारण्यात आलेला आहे. भारतीय युवा सेना मंडप कामगार संघटनेच्या वतीने या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकशे तेहतीसाव्या जयंतीची तयारी जागजागी तुम्ही बघू शकता. मित्रमंडळाचे स्वागत या ठिकाणी करण्यात येत आहे. हा बघू शकता टेज तुम्ही किती असा भव्य दिव्य युवा प्रतिष्ठानच्या वतीने युवा प्रगती मित्रमंडळाच्या वतीने उभारण्यात आलेला आहे. त्याचबरोबर गाडीला निळे झेंडे लावून नवयुवक या ठिकाणी आपल्या बाईकवरती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जयघोष करत पैठण गेटकडच्या दिशेने जात आहेत. तुम्ही बघू शकता क्रांती चौक येथील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा च्या खाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे बॅनर, भव्य दिव्य असे बॅनर या ठिकाणी लागलेले आहेत.
ते ते
तुम्ही बघू शकता रतन कुमार गोविंदराव साबळे यांच्या ज्येष्ठ सामाजिक नेते यांच्या वतीने सुद्धा या ठिकाणी स्टेज उभारण्यात आलेला आहे. क्रांती चौक मधील दृश्य आम्ही तुम्हाला भा-, Bhartache Lok या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहोत.
बहात्तर प्लस
तुम्ही बघू शकता,
महाराष्ट्राचा नंबर वन,
कोणता?
महाराष्ट्राचा नंबर वन, महाराष्ट्र महाराष्ट्राचा नंबर वन डीजे.
तुम्ही बघू शकता महाराष्ट्रातला नंबर वन डीजे आम्ही तुम्हाला आता थोड्याच वेळामध्ये दाखवत आहोत. थेट प्रक्षेपण Bhartache Lok या यूट्यूब चॅनलवरती. सर, तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनलचे नोटिफिकेशन सर्वात आधी मिळेल. मोठमोठाले होल्डिंग या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे या ठिकाणी लागलेले आहेत. भूमिपुत्र मित्र मंडळ छत्रपती संभाजीनगर यांच्या वतीने सुद्धा मोठमोठाले बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. तसंच भीम ज्वाला मित्र मंडळ उस्मानपुरा महाराष्ट्रातील नंबर वन डीजेची आपण आज आपण बघणार आहोत. बहात्तर बेसेसवाला डीजे तुम्हाला आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीसाठी टॉप टेन महाराष्ट्रातील दहा डीजे छत्रपती संभाजी मध-, नगरमध्ये दाखल झालेले आहेत. या टॉप टेन दहा डीजेचे आम्ही तुम्हाला आमच्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला दाखवत आहोत. बहात्तर बेसवाला डीजे, ज्या डीजेची छत्रपती संभाजीनगरमध्ये आतुरतेने वाट बघत आहात, तो डीजे छत्रपती संभाजीनगरमध्ये या ठिकाणी भीम जयंतीला दाखल झालेला आहे. एकशे तेहतीसाव्या जयंतीची जय्यत तयारी उस्मानपुरा या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये.
इथंच घ्या, इथंच घ्या, बोला.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर टॉप टेन दहा डीजे पैकी दहाच्या दहाही डीजे या दहा डीजे या ठिकाणी
हा, उस्मानपुरा चार डीजे, चार चार
छत्रपती संभाजीनगरमध्ये आलेले आहेत. उस्मानपुरा येथील दृश्य आम्ही तुम्हाला दाखवत आहोत.
हे बॅनर पहा.
हे बघू शकता तुम्ही, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त खानावळ या ठिकाणी वाटण्यात येत आहे. हे बघू शकता तुम्ही, या ठिकाणी मित्रमंडळाच्या वतीने होल्डिंग सुद्धा या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत.
कसलाच कोणाचाच फोटो नसताना.
त्यागालाही वाटावी लाज अशी माई, तुझा त्याग, तुझ्या त्यागानेच निर्माण झाला आम्हा लेकरांचा अभिमान. संविधानाचा गौरव होता होत असल्याचा मला कळत होतं, ते जगणारा मी पहिला असेल. घटनाकार शिल्पकार मित्रमंडळ.
होतं दहा पैकी पाहिजे, दहा पैकी.
तुम्ही बघू शकता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकशे तेहतीसाव्या जयंतीचं थेट प्रक्षेपण आम्ही तुम्हाला दाखवत आहोत Bhartache Lok या यूट्यूब चॅनलवरती. महाराष्ट्रातील टॉप टेन डीजे या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरमध्ये उस्मानपुरा या ठिकाणी दाखल झालेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीची जय्यत तयारी समता एकनाथ नगर उत्सव समितीच्या वतीने सुद्धा या ठिकाणी खूप डेकोरेट असं भव्य दिव्य पताका लावून सजवलेलं आहे. तुम्ही बघू शकता
होतं.
महाराष्ट्रातील टॉप डीजे पैकी हा एक डीजे तुम्ही बघू शकता माहोल करणार आहे या ठिकाणी आज विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुख्य प्रवेशद्वार पॅन्थर बेग मगनदादा निकाळजे सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी भीम जयंतीचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
त्यापैकी दुसरा हो, हे दुसरा
भीम ज्योती मित्र मंडळाच्या वतीने तुम्ही बघू शकता या कंटेनरमध्ये असा डीजे या ठिकाणी लावण्यात आलेला आहे.
दुसरा हा होतं काय त्याचं हे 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 हे
हा हा डीजे महाराष्ट्रातील दहा पैकी हा दुसरा डीजे आहे. तुम्हाला उस्मानपुरा या ठिकाणी
दहा पैकी हे हे एक बरोबर कोणता काय
कुठला या
पुढं.
हा, हेच वाहन.
भीमरत्न मित्र मंडळाच्या वतीने तुम्ही बघू शकता परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर the great बौद्ध मित्र मंडळाच्या वतीने सुद्धा बॅनरबाजी करण्यात आलेली आहे.
जा, तू पुढं जा.
हा बघू शकता तुम्ही, हा सुद्धा डीजे महाराष्ट्रातील टेन पैकी टॉप टेन पैकी हा एक डीजे आहे. हा तिसरा डीजे आहे मित्रांनो. आपण ज्या डीजेची आतुरतेने वाट बघत होतो तो डीजे आपण बहात्तर बेसेसवाला डीजे ओमकार डीजे आज आम्ही तुम्हाला आमच्या चॅनलच्या माध्यमातून दाखवत आहोत. ओमकार डीजे हा ट्रॅक्टरवरती सजवलेला आहे. पूर्ण माहोल करून टाकणार टाकणारा जयंतीमध्ये हा डीजे आहे.
बहात्तर वीस प्लस आहे.
ओमकार डीजे
गाडी उद्या पण तिकडून बाहेरून सांगतो सगळं. उतरा, सुट घ्या थोडं. उतरून घ्या पुढं गाडीला, गाडी लागून व्हायचं नंतर.
घंटाच झाला तुमच्या ह्याच्यात. महाराष्ट्रातील टॉप टेन पैकी असणारा डीजे ओमकार डीजे तुम्ही बघू शकता. Bhartache Lok या यूट्यूब चॅनलवरती आम्ही तुम्हाला दाखवत आहोत.
देशात घडणाऱ्या महत्त्वाच्या बातम्यांसाठी Bhartache Lok या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत या बातम्या शेअर करा. धन्यवाद.